धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज भाग 1 हा चित्रपट जो आहे काल फायनली थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे आणि या चित्रपटाने एक दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेला आहे. तर आज दुसरा दिवस या चित्रपटाचा थिएटर्समध्ये चालू झालेला आहे. तर या चित्रपटाची आज किती कमाई होऊ शकते तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर काल मी जेवढे प्रिडिक्शन केले होते बघा, काल जर तुम्ही माझा व्हिडिओ फॉलो केला असेल तर मी म्हटलं होतं की जवळपास 50 एक लाख रुपयापर्यंत हा चित्रपट पहिल्या दिवशी कमाई जी आहे ते करू शकतो आणि जवळपास जेवढे मी प्रेडिक्शन केले होते त्यापेक्षा थोडीफार कमी कमाई या चित्रपटाने केलेली आहे. परंतु हमखास आज दुसऱ्या दिवशी नक्कीच या चित्रपटाची कमाई, या मूवीची कमाई जी आहे ते वाढेल. आता या मूवीची जर पहिल्या दिवशीची कमाई सांगायला गेलं तर काल हा चित्रपट जो आहे बुकमाय शोवरती ट्रेंडिंगवरती जे आहे ते गेला होता. रात्रीपर्यंत मी जेव्हा रात्री चेक केलं तर जवळपास 7000पेक्षाही जास्त तिकीट बुकमाय शोवरती या चित्रपटाचे बुक झाले होते आणि काल जवळपास नेटमध्ये या मूवीने 33 लाखांची कमाई जी आहे ते केलेली आहे. तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 37 लाख रुपयांच्या घरामध्ये केलेली आहे. पहिल्या दिवशी या चित्रपटाने total world wide gross collection 37 lakh रुपये जे आहे ते केलेलं आहे, जे की एक चांगली कमाई आहे मी असं म्हणेन. आजही जर आज सकाळचं सांगायला गेलं तर हा मूवी आजही बुकमाय शोवरती ट्रेंडिंगवरती आहे व जवळपास 8000पेक्षा जास्त तिकीट या मूवीने बुक केलेले आहेत. आता सकाळपर्यंत जे रिपोर्ट सांगायला गेलं मागील 24 तासांमध्ये. आणि आजची जर प्रेडिक्शन करायला गेलं तर आजही हा मूवी जवळपास एक 50 एक लाख रुपयापर्यंत total world wide gross collection जे आहे ते करू शकतो, जे की एक चांगली ग्रोथ असेल चित्रपटाची कमाईमध्ये मी असं म्हणेल. नक्कीच त्यापेक्षा जास्तही कमाई या मूवीची होऊ शकते, कारण की आज रात्रीपर्यंत चित्रपटाचे नक्कीच तिकीट बुकिंग रेट जे आहे ते वाढेल. प्रेक्षक पण वॉकिंग ऑडियन्स देखील या चित्रपटाला जाईल, कारण की बऱ्यापैकी रिव्ह्यूज चांगले या चित्रपटाला आलेले आहेत, त्यामुळे हा मूवी चांगली कमाई करेल असं मला वाटतं. तर तुमचे मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हा चित्रपटाच्या दुसऱ्या दिवशी किती कमाई करू शकतो व किती नाही. Thank you.